तर नमस्कार मंडळी, सगळेजण एकदम आनंदात असाल अशी मला खात्री आहे. बऱ्याच दिवसांपासून हा व्हिडिओ पडला नव्हता, तर परत एकदा आपण नव्या व्हिडिओसह इथे आपल्या या मंचावर आलो आहोत. पण मंडळी, आजचा जो विषय थोडासा वेगळा आहे, कारण मी एक आज तुम्हाला कथा सांगणार आहे, एक गोष्ट सांगणार आहे. खरं तर ही गोष्ट नाही अशी म्हणायला गेलं तर हा एक प्रसंग आहे जो मी माझ्या डोळ्यांच्या समोर पाहिलेला होता. तर त्या एका प्रसंगातनं मी भरपूर साऱ्या गोष्टी शिकलो होतो. म्हणजे प्रसंग तसा अगदी छोटा आहे, पण त्या प्रसंगानं मला जगण्याचं म्हणजे जे बळ आहे किंवा जगण्याचा जो कन्सेप्ट आहे तो मला खूप सारा तो प्रसंग आहे तो सांगून गेलेला होता. तर प्रसंग असा आहे की मी माझ्या स्कूटीवरती प्रवास करत होतो आणि एका मंदिराच्या बाजूला येऊन थांबलो. काहीतरी असा एक सण होता कदाचित आणि त्या सणामुळेच त्या मंदिराच्या बाहेर खूप सारी अशी गर्दी जमली होती. आणि गर्दी जमलेली असताना भरपूर सारे भाविक त्या मंदिरामध्ये दर्शन घेत होते. त्याचबरोबर जे काही प्रसाद वगैरे जो आणला होता तो देवाच्या चरणी अर्पण करत होते. मग फुलं असतील, अगरबत्ती असतील, ते सगळं काही ते लावत होते. पण मंदिराच्या बाहेर एक भिकाऱ्यांची एक रांग लागलेली होती. तर भाविक काय करायचे, मंदिरात दर्शन घेऊन यायचे देवाचं आणि बाहेर आल्यानंतर त्या भिकाऱ्यांना जे काही आपला नैवेद्य वगैरे किंवा जे काही सोबत आणलेलं आहे ते त्या भिकाऱ्यांना एक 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 असं देत जायचे. मग जो सुरुवातीचा जो भिकारी होता, म्हणजे मंदिराच्या एकदम जवळ बसलेला, त्याला जे जे काही भाविक द्यायचे ते जास्त मिळायचं. आणि जसे जसे भाविक मंदिराच्या बाहेर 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 म्हणजे मंदिरापासून दूर दूर जातील, तसं तसं त्या भिकाऱ्यांना म्हणजे मंदिरापासून दूर दूर बसलेल्या भिकाऱ्यांना थोडंफार कमी असं जे काय आहे ते मिळायचं, म्हणजे भिक्षाच म्हणूया आपण, भिक्षा कमी मिळायची. त्यात मी ते सगळं बघत असताना झालं काय की मंदिराच्या समोरून एक असा आडवा रस्ता जात होता. तर ते शेवटचे जे दोन भिकारी होते त्यांना ते रस्त्यावर बसल्यामुळं जी ट्रॅफिक जी आहे ती सगळी अडकली होती आणि तिथे गर्दी होत होती. तर त्या दोन भिकाऱ्यांना थोडंसं रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बसण्यास सांगण्यात आलं. तर मग जे भाविक काय होते ते म्हणजे त्यांनी थोडासा नाराजीच व्यक्त केली भिकाऱ्यांनी, पण ते रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला बसले. मग भाविक काय करायचे, देवाचं दर्शन घ्यायचे आणि आपल्यासोबत जे काही आणलेलं आहे, कुणी पैसे द्यायचं किंवा कुणी अजून अन्न वगैरे काही द्यायचे, तर ते देत देत येत होते. तर शेवटी म्हणजे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला बसलेले जे दोन भिकारी होते त्यांच्याकडे भाविक येतच नव्हते, म्हणजे त्यांना काही मिळायचंच नाही. मग ते वैतागले, म्हणजे <clears throat> आम्हाला आमच्याकडे काही येतच नाही, आम्हाला काही भिक्षा मिळतच नाहीये, तर मग आम्ही रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला का बसावं, असं ते नाराजी व्यक्त करत होते. आणि झालं काय की रस्त्याच्या म्हणजे मंदिराच्या जवळ बसणाऱ्या भिकाऱ्यांसोबत त्या रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जे भिकारी बसले होते त्यांचे भांडण झालं. त्या मंदिराच्या आजूबाजूलाच <clears throat> म्हणजे ते भांडायला लागले की ते दोन भिकारी म्हणत होते आम्ही मंदिराच्या जवळ बसणार, रस्त्याच्या बाजूला बसणार नाही. तर मग ट्रॅफिक जमा होत असल्यामुळं त्या दोन भिकाऱ्यांना त्या रस्त्यावर बसू दिलं जात नव्हतं, म्हणजे रस्त्याच्या इकडच्या बाजूला बसू दिलं जात नव्हतं.
मग भीक मिळत नाहीये, भिक्षा मिळत नाहीये म्हणून काय झालं, ते जे दोन भिकारी होते ते वैतागले आणि तिथंच त्यांचे भांडणं सुरू झाले. म्हणजे त्या दोन भिकाऱ्यांमध्ये भांडणं झाले आणि इतर म्हणजे मंदिराच्या जवळ जे भिकारी बसले होते त्यांच्यासोबतही त्यांचे भांडणं सुरू झाले. आणि त्या भांडणाभांडणामध्ये एवढा सारा गदारोळ झाला की भाविक सुद्धा जे आहे ते त्यांना भिक्षा देण्याचं बंद केलं. पण शेवटी शेवटी काहीतरी तडजोड झाली आणि असेच एकमेकांना ॲडजस्ट करत ते सगळे भिकारी जे आहेत ते मंदिराच्या जवळ बसले. तर हा छोटासा किस्सा होता, पण मला यातनं काय गोष्टी जाणवल्या मित्रांनो, की साधी भिक्षा मागायला सुद्धा एवढा संघर्ष करावा लागतो. म्हणजे आपण फार मोठी मोठी अशी स्वप्न बघतो, ती स्वप्न सत्यात उतरावीत यासाठी आपण काही प्रयत्नही करतो, पण छोट्याशा एका गोष्टीमुळे म्हणा किंवा छोटंसं असं एक कारण देत म्हणा आपण ते जे काही प्रयत्न आहे ते मध्येच सोडून देतो. पण इथे भिक्षा मिळवायला सुद्धा संघर्ष करावा लागतो. म्हणजे आपण असं म्हणतो की भीक मागणे सर्वात सोपं असं काम आहे, पण या सर्वात सोप्या अशा कामाला सुद्धा मेहनत घ्यावी लागते, संघर्ष करावा लागतो आणि तेव्हा कुठं त्या भिकाऱ्यांना भीक मिळतं. आपण तर फार मोठी मोठी स्वप्न बघतो, मोठ्या मोठ्या आपल्या इच्छा असतात, आकांक्षा असतात, त्या जर पूर्ण करायच्या असतील तर आपल्याला संघर्ष हा अटळ आहे. संघर्षाला कधीही पाठ दाखवली नाही पाहिजे, संघर्षाशी सामना केला पाहिजे, जेणेकरून आपले जे स्वप्न आहेत ते सत्यात उतरतील. तर मंडळी, असेच काही किस्से मी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मंडळींना, मित्रांना शेअर करा. आपली ही जी फॅमिली आहे ती जास्तीत जास्त वाढली पाहिजे, आपला परिवार हा वाढला पाहिजे. लवकरच नव्या व्हिडिओसह मी तुमच्यासमोर येईल, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.